सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमचे नेते विश्वजीत कदम जो आदेश देतील त्यानुसार पुढील निर्णय: विशाल पाटील. sanjaykakapatil हे आता मावळते खासदार झाल्याने ते आता वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी दिलदार शत्रू हाताशी धरून एक नुरा कुस्तीचे षडयंत्र रचले होते, असे मत विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. काल भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, आमदार विश्वजीत कदम, आमदार जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यासह सर्व विरोधक व पक्षातील विरोधी काम करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला होता. याला प्रत्युत्तर देत आज विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेत जोरदार बॅटिंग केल्याचे पाहायला मिळाले. निवडणूक निकालाला अवघ्या 20 दिवसांचा अवधी उरलेला असताना दोन्ही बाजूंनी चांगलाच राजकीय कलगीतुरा रंगल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
कारवाई झाली का यापूर्वी पक्षाच्या?
नाही, मला तर अजून काय माहित नाही, तुमच्याकडे काय वेगळी आली असेल माहित नाही. माझ्यावर कारवाई होणार नाही हा माझा आत्मविश्वास आहे.
झाली का? नाही, ते विश्वजितने प्रयत्न केला होता कारवाई नको म्हणून, आम्हालाही माहित आहे, त्यांनी जाहीररित्या सुद्धा सांगितलं होतं. तर आज तुम्ही उपाध्यक्ष, काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून अजूनही त्या पदावर आहात, प्रदेश उपाध्यक्ष.
नाही, आता ते टेक्निकॅलिटी निवडणुकीच्या दिवशी काय राहील हे आता वकिलांनी बोलून विचारावं लागणार, पण मी मनानी तनानी मी पूर्णपणे काँग्रेसचाच आहे आणि काँग्रेस वाढीसाठीच आज, उद्या आणि परवा कायमचा प्रयत्न करत राहणार.
नाही, तो प्रश्न नाही. निवडून आता ह्या घडीला आतापर्यंत कारवाई झालेली आहे का? तुमचं पद कायम आहे का?
नाही, नाही, कुठलीही कारवाई झालेली मला तर माहीत नाही, परस्पर झाली असेल मला माहीत नाही, होणार नाही हा मला आत्मविश्वास आहे.
हा प्रश्न.
मतदाना दिवशी जो काही टेक्निकली गोंधळ झाले सगळे मशीनचा क्रम बदलण्यापासून आता
एनडीए सोबत राहणार का तुम्ही?
इंडिया सोबतच राहणार का तुम्ही?
हो, मी आधीच सांगितलेलं आहे, मी माझी बांधिलकी इंडिया अलायन्सशी नाही आहे, माझी बांधिलकी माझ्या पक्षाशी आहे. माझा पक्ष जो माझे नेते विश्वजीत कदम यांच्या मार्फत जो आदेश देतील त्या पद्धतीनं माझा निर्णय असेल.
आता सारखा पाऊस पडणार, सारखा सायरन वाजून येणार.
नाही, भाजपला काही मतं कमी पडली तर जाणार का तुम्ही? भाजपला काही कमी पडलं?
काँग्रेस पक्ष आमचे नेते विश्वजीत कदम यांच्या मार्फत जो निरोप देतील त्या निरोपाप्रमाणे वागणार.
तसं निरोप काय?